नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, मराठीमध्ये म्हण आहे, थेंबे थेंबे तळे साचे. तसंच आहे मित्रांनो, थोडे थोडे पैशाची बचत केली तर मोठा डॅम तयार होतो पैशाचा, तळं साचतं. आपल्याकडं जे आपण थोडे थोडे पैसे ठेवतो त्याच्यात तसेच पैसे थोडे थोडे वाढत असतात आणि त्याच्यावर बोनस मिळतो, इंटरेस्ट मिळतं. मित्रांनो, ह्या छोट्याशा गोष्टीचं महत्त्व न कळाल्यामुळं कित्येक लोकांचं आयुष्य तणावयुक्त झालेलं आहे आणि कर्जबाजारी झालेलं आहे. मित्रांनो, ससा आणि कासव आपण गोष्ट पाहिलेली आहे. बऱ्याच व्यक्तीला आम्ही आज गेली पंचवीस वर्ष झालं मी मार्केटमध्ये काम करतो आहे, एल I C of इंडियामध्ये काम करत आहे. मित्रांनो, आम्ही बचतीचं महत्त्व सांगितलं तर बरेच जण व्यक्ती काय करतात, इंटरेस्टकडे बघतात, त्यांना जास्त इंटरेस्ट पाहिजे असतं आणि त्याच्यामुळं प्रायव्हेट स्कीम बऱ्याच येतात आणि मल्टी मार्केटिंग कंपन्या आणि आपल्याला फसवून जातात. बँका, पोस्ट पोस्ट नाही, पोस्ट गव्हर्मेंट आहे मित्रांनो, बँका, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका हे आपल्याला फसवून जातात. आणि ह्याचं कारण एक आहे की आपल्याला आपलं लालच असतं, जास्त इंटरेस्ट पाहिजे असतं आणि जास्त व्याजासाठी आपले पैसे पण मिळत नाहीत मुदल, आणि शेवटी पैसे कमवायचं वय पण संपतं. सगळ्या बाजूनं आपण अडचणीत येतो मित्रांनो. छोटीशी गोष्ट असती, तिला जर महत्त्व नाही दिलं ती मोठी गोष्ट होत असते. आणि आपलं प्रत्येक माणूस हा नैसर्गिक आहे, त्याच्या जिम्मेदारी प्रत्येक व्यक्तीनं वाढवले. लग्न केले, मुलं बाळं होतात, त्यांचं शिक्षण, घर, जागा, जमीन घेणे आणि त्यांना संगोपन करणे किंवा पेन्शन, म्हातारपणाची सोय, ह्या सगळ्या गरजा फार मोठ्या असतात. आणि त्याच्यासाठी आपण तरतूद जर नाही केली तर ह्या गरजा कधीच भागू शकत नाही आणि त्याच्यासाठी आपल्याला कर्ज घ्यावं लागतं बँकेकडनं. आणि कर्ज घेतल्यानंतर आपल्याला दोन व्यक्तीला इंटरेस्ट द्यावं लागतं, एक डिपॉझिट होल्डर आणि एक मीडिया बँक. मित्रांनो, हे सर्रासपणे सगळीकडे आपण पाहतोय, हे आपण केलेली एक चूक आहे. आणि बऱ्याच व्यक्ती काय करतात, आम्ही एल I C of इंडियाचा प्लॅन सांगितला तर त्यांना वाटतं इंटरेस्ट कमी मिळतं. मित्रांनो, अशा बोलण्यामध्येच वेळ वाया जातो आणि निगेटिव्हिटी तयार होते आणि कुठंच काही केलं जात नाही. आणि पैसे जसं उत्पन्न वाढेल तसं ऑटोमॅटिक प्रत्येकाचा खर्च वाढतो. आपल्याला कळत न कळत आपलं पैसे कसे संपले आणि आपलं आयुष्य कमवायचं कसं संपलं हे लक्षात येत नाही मित्रांनो. आणि प्रश्न जाग्यावरच राहतो आणि तो सोडवण्यासाठी आपण लगेच निर्णय घेतला पाहिजे आणि तो टिकवला पण पाहिजे. आपल्याला आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन एल I C of इंडियाकडे आहे मित्रांनो. असा प्लॅन पूर्वी नव्हता. लवकरात लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, कारण आता सेव्हिंगला कुठं पण बघा दोन तीन टक्के इंटरेस्ट आहे, पोस्टामध्ये सुद्धा तीन टक्के चार टक्के व्याज आहे. आपण आठ टक्के देतो आणि सेव्हिंग अकाउंटवर कुठली बँक कर्ज देत नाही, आपण कर्ज देतो. एक वर्षानंतर आपल्याला ह्या प्लॅनवर आपण लोन देतो आणि आयुष्यभर पैसे देतो, आयुष्यभर इन्शुरन्स देतो. पैसे भरायचे बंद झाल्यावर सुद्धा आपण आयुष्यभर पैसे देतो. हा प्लॅन घेण्यासाठी लगेच फोन करा, उशीर करू नका. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one किंवा हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb.
मित्रांनो, काय होतं, चुका ह्या कळत नकळत घडत असतात आणि आपल्याला प्रॉपर योग्य मार्गदर्शन सांगणारा व्यक्ती मिळत नाही आणि मिळाला तर आपल्याला त्याची किंमत नसते किंवा आपण त्याला त्रास होतोय म्हणून आपण टाळत असतो मित्रांनो. आणि थोडा त्रास टाळला तर जास्त आपल्याला इंटरेस्ट सहित, जसं बँकेत पैसे ठेवले तर आपल्याला व्याजासहित मिळतात ना, तसं इंटरेस्टसहित त्रास येतो आणि आपल्याला पुढे ऑप्शन राहत नाही. कारण पैसे कमवायचे एकदा वय संपलं की आपण काहीच करू शकत नाही. इंद्रियाची पाठ काम करत नाही, डोळ्याला दिसत नाही, हातपाय साथ देत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये माणूस सगळ्या अडचणीत सापडतो आणि त्याला मानसिक दिलासा पण मिळत नाही. तसं जर असतं तर मित्रांनो, उतारवयातल्या म्हाता जे वयस्कर मंडळी आहेत त्यांना मानसन्मान दिला जातो का? आणि तुम्हाला जर खरं आणि खोटं पाहायचं असेल तर जे वयोवृद्ध माणसं आहेत, जे साठच्या पुढचे, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा. दूध का दूध पाणी का पाणी होतं ना. आपण केवळ आपण चिकित्सा न केल्यामुळं, तपासणी न केल्यामुळं आणि आपलं खरं आहे असं समजून आपण जीवन जगल्यामुळंच प्रॉब्लेम येतो. प्रॉब्लेम आपल्या कर्मामध्येच असतो मित्रांनो. बरेच लोक भविष्य बघतात किंवा वाईट गोष्टी ऐकू नये म्हणतात किंवा पाहू नये म्हणतात. मित्रांनो, कसं असतंय, आपल्याला संकट येण्याच्या अगोदरच त्याची गंभीरता आपण लक्षात घेऊन पावलं उचलले पाहिजे. जसं एखाद्या विद्यार्थ्यांनी नापास झाल्यावर बघू काय होते म्हणल्यानंतर काय होईल, नापास झाल्यावर काय होईल, तुमचं नुकसान झालेलं असेल, आपण काय मानसिकदृष्ट्या तणावयुक्त होतो आणि आपली एफिशियन्सी कमी होते आणि आपली बदनामी पण होते. मान मला सांगा, कर्मामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला आनंद मिळवायची ताकद आहे, प्रॉफिट मिळवायची ताकद आहे आणि मोटिवेशन मिळतं मित्रांनो. माणूस खुश राहतो आणि नुकसान झाल्यानंतर माणूस हा डिप्रेशन खाली जातो आणि आयुष्यामध्ये मानसिक तणाव निर्माण होतो, मानसिक प्रॉब्लेम निर्माण होतो आणि हे केवळ कर्मामुळं होतं. थोडासा त्रास घेतल्यामुळं जास्त भलं होतं. जसं थोडे पैसे ठेवले तर वाढतात ना, तसंच आहे. परंतु आपण पैसेच नाही ठेवले तर पैसे कमवायचं वय संपून जातं. जसं शेतकऱ्यांना नाही पेरणी केली तर काय होतं, गवत उगवतं आणि गवत काढण्यासाठी पैसे लागतात, म्हणजे दुष्टचक्र तयार होतं. आता बघा, ले जे लोक बचत करत नाहीत ना, त्यांच्या कितीही इन्कम असू द्या, तुमचं इन्कमला महत्त्व नाही मित्रांनो. जेवण किती केलं ह्याला महत्त्व नाही, पचन किती झालं महत्त्वाचं असतं. कारण भरपूर जेवण केलं आणि जुलाब लागले तर काय होईल, अजून डॉक्टरला पैसे द्यावे लागते. तसंच अवस्था आहे मित्रांनो. लोक पैसे तर भरपूर कर कमवतात, रात्रंदिवस मेहनत करतात, परंतु शेवटी त्यांना पैशाचा प्रॉब्लेम काय येतो त्याचं कारण आहे. आपण काय करतो, पैशाची बचत करत नाही, केली तर योग्य ठिकाणी करत नाही. गुंतवणूक कुठलीही वाईट नसते मित्रांनो, परंतु अशी गुंतवणूक पाहिजे की आपल्याला थोडे भरून जास्त सपोर्ट मिळाला पाहिजे. जसं एल I C of इंडियामध्ये तुम्ही दहा हजार भरले तर आपल्याला तीस लाख रुपये लिहून दिले जातात आणि ही तीस लाख सतत वाढत असतात, एक करोडपर्यंत होतात. आणि पंधरा वर्षाच्या नंतर न पैसे भरता आपल्याला दरवर्षी पैसे मिळतात आणि भरलेले वाढतात. मॅजिकल एफ डी आहे. अशी बँकेतली एफ डी असू शकते का? बँकेमध्ये तुम्ही एक लाख रुपये एफ डी केली, फिक्स डिपॉझिट, आणि त्याचे दोन लाख रुपये झाले आणि ज्यावेळेस तुम्ही पैसे काढायला लागलात तर ते एफ डी कमी होते ना.
ते एफ डी वाढत असते का? परंतु हे मॅजिकल एफ डी आहे. एल I C of इंडियामध्ये पंधरा वर्षे पैसे भरले आपण आणि पंधरा वर्षानंतर आपले पैसे दीडपट होतात. समजा एक एक लाख रुपये पंधरा वर्षात पंधरा लाख भरले तर आपले वीस लाख ते बावीस लाख होतात आणि सतत परत पुन्हा एक लाख रुपये मिळतात आणि ते बावीस लाख, तेवीस लाख, चोवीस लाख असे वाढत वाढत जाऊन एक करोड रुपये होतात. त्यासोबत इन्शुरन्स कवर वाढतं. मित्रांनो, मॅजिकल प्लॅन आहे आपल्या आयुष्यातलं. आपण जसं एखादी बिल्डिंग बांधताना ड्रॉइंग काढली जाते ना अगोदर आणि नंतर बिल्डिंग बांधली जाते, तसं आपल्या जीवनाचं आपण ड्रॉइंग काढलं पाहिजे. आपल्याला आर्थिक संकटात काय मिळेल? आणि माणसाचं जीवन हे नैसर्गिक आहे, एक दिवस माणूस तर म्हातारा होणार, हे खोटी गोष्ट नाही मित्रांनो. आणि खोटी वाटत असेल तर वयोवृद्ध माणसाची चर्चा करा, म्हणजे ते पण एक दिवस वयोवृद्ध माणसं एक दिवस तरुण होते, आज म्हातारे झाले. हे निसर्गाचं चक्र आहे मित्रांनो. इथं प्रत्येक गोष्टीला लाईफ आहे, सजीव किंवा निर्जीव. फक्त आपल्याला वेळ न आल्यामुळेच आपल्याला त्याचं गंभीरता किंवा त्याचं महत्त्व कळत नाही आणि इथंच आपली चूक होते आणि ही चूक तशीच पुढे कंटिन्यू केली जाते आणि एक दिवस आपल्या जीवनात संकट येतं आणि त्यावेळेस आपली मुलं बाळंसुद्धा आपल्याला कुणीच महत्त्व देणार नाही आणि आपल्याला मदत पण करणार नाही. मित्रांनो, कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे, जिंकायची ताकद आहे. परंतु कर्म जर व्यवस्थित नाही केलं आणि सांगणारा पाहिजे ना, आपण ऐकलं पाहिजे. समय आणि समज अशा दोन गोष्टी आहेत. वेळेच्या आतच तुम्हाला समज आली पाहिजे. वेळ निघून गेल्यास तुमच्या लक्षात येऊन उपयोग होत नाही. असं नव्याण्णव टक्के लोकांचं असं घडतं. पैसे तर आपण रात्रंदिवस मेहनत करून पैसे कमवतो, परंतु चुकीच्या ठिकाणी ब्लॉक होतात किंवा चुकीच्या मार्गाने खर्च होतात. उशिरा कळून उपयोग होत नाही. जसं एखाद्या ॲक्सिडेंट झाल्यानंतर प्रत्येकजण मार्गदर्शन करत असतो, परंतु हे लोक अगोदर का मार्गदर्शन करत नाहीत? मित्रांनो, प्रॉब्लेम आल्यानंतर सल्ला देणारे भरपूर लोक असतात, त्याच्या अगोदर आपल्याला सध्या सल्ला देणारा पाहिजे, ते आम्ही तुम्हाला देत आहे मित्रांनो. कारण ज्यावेळेस आपण पैसे कमवायला लागतो त्यावेळेस आपण बचत केली पाहिजे. बरेच लोक बचतीकडे लक्ष देत नाहीत, खर्च वाढवतात आणि वाढतो पण, आणि त्यासोबत महागाई पण वाढते. सगळ्या बाजूनं असे दुष्टचक्र निर्माण होतात, त्याच्या त्या दुष्टचक्रामध्ये आपण अडकत असतो आणि आपल्याला परत बाहेर निघता येत नाही. मानवी जीवनच असं आहे की रोज आपलं आयुष्य कमी होत चाललं आहे, ही खोटी गोष्ट नाही. आणि किती बॅलन्स आहे हे पण माहिती नाही, कारण त्या गोष्टी नैसर्गिक गोष्टीला आपण थांबवू शकत नाही. जसं आता मेमध्ये पाऊस आला पंधरा तारखेला, कधी असं झालं होतं का? पन्नास साठ वर्षात असं कधीच घडलं नव्हतं. कारण निसर्गाचं चक्र कसं उद्या काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. फक्त आपल्याला प्लॅनिंग करता येतं मित्रांनो, आणि ते आपण केलं पाहिजे. जसं परीक्षेमध्ये कुठला क्वेश्चन येईल, कुठलं उत्तर आपल्याला लिहिण्यासाठी आपल्याला व्हेरी इम्पॉर्टंट असे क्वेश्चन दिले जातात मित्रांनो, परंतु ते एक अंदाज असतो मित्रांनो, आणि त्याच्यामुळं काय होतं, आपल्या अभ्यासावर परिणाम होतो. जसं कुठला का क्वेश्चन येईना, आपण अख्ख्या पुस्तकाचा अभ्यास केला तर काय होईल, आपल्याला चिंता राहणार नाही आणि आपल्याला यश मिळेल. तसंच मित्रांनो, कधी पण तयारी पाहिजे.
कुठलीही मॅच असो, कुस्ती असो, आपण जर तयारी केली, परीक्षा असो, एक्झाम असो, जीवनामध्ये सुद्धा, तर आपल्याला यश मिळतं आणि आपल्याला त्याच्यातनं फायदा होतो. नाहीतर काय होतं, पैसे तर नसतात आणि डिप्रेशन येतं, मानसिक तणाव येतो, बी पी शुगर होते, म्हणजे आपण सगळं दुष्टचक्र तयार होतं आणि ते आपल्याला त्याच्यातनं बाहेर निघता येत नाही. मित्रांनो, कधी पण आपण उद्याचा भविष्याचा विचार करून प्लॅनिंग केलं पाहिजे. नव्याण्णव टक्के लोकं इथंच फसतात. आणि चांगल्या गोष्टी करण्यासाठी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात राहिलं पाहिजे. आपण चांगल्या व्यक्तीनं काही आपल्याला सांगितलं की आपण टाळत असतो, त्यांना त्यांच्या संपर्कातच येत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्या चुका घडत असतात. जसं बँका बघा, ठेवी घेतात आणि लोन देतात. बँकाला नोटा छापायचा अधिकार आहे का? आपण काय करतो, बचत करत नाही आणि कर्ज काढतो. आणि कर्ज काढल्यानंतर आपल्याला डिपॉझिट होल्डर आणि बँक दोघाला आपल्याला आपलं उत्पन्न द्यावं लागतं. आणि उत्पन्न सगळं दिलं की आपण काय होतो, समजा वीस वर्षे पंचवीस वर्षाचं आपण लोन घेतो आणि घर घेतो, घेऊ नये असं नाही, आणि आपलं पूर्ण प नंतर आपली मुलं बाळं मोठी होतात आणि आपल्याकडे पैसे राहत नाहीत आणि पैसे कमवू पण शकत नाही आणि ह्याचा परिणाम पुढच्या पिढीवर होतो मित्रांनो. जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील बनवण्यासाठी आपल्याला पैसे लागतील का नाही? मला सांगा, भारतामध्ये शिक्षण फ्री नाही, पेन्शन नाही आणि हॉस्पिटलचा खर्च, वैद्यकीय सेवा नाहीत मित्रांनो. ह्या तिन्ही गोष्टीसाठी आपल्याला तयारी करावी लागेल आणि आपण जर ह्या तयारी नाही केलं तर आपल्याला गंभीर समस्या सुटणारच नाहीत. आज आपल्याकडे एवढे पैसे कमवून लोकांकडे पैसे नसतात, तर कारण काय? कारण जसं शेतकऱ्यांना पेरणीच नाही केली तर धान्य वाढणार नाही. आपण पैशाची पेरणी केली पाहिजे आणि जमीन पण सुपीक पाहिजे आणि चांगली पाहिजे. L I C of India अशी जमीन आहे की तिथं गॅरंटी आहे आणि ॲडव्हान्स गॅरंटी. आपल्याला दहा हजार भरले की तीस लाख रुपये लिहून दिले जातात आणि तीस लाख रुपये ज्या बँकेत ठेवले ती बँक बंद पडते आणि आपण आंदोलन करतो. हे असं चित्र सगळीकडे पाहायला मिळतं. नंतर रस्ते अडवले जातात. मित्रांनो, चुका आपण करायचं आणि त्याची सजा दुसऱ्याला. मग पोलीस कशासाठी धरपकड करतात? कारण अगोदर.